गोळी लागून जखमी झालेला अभिनेता गोविंदावर जुहूमधल्या हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. रिव्हॉल्वर साफ करत असताना गोळी सुटल्याचा दावा गोविंदाने केलाय. मात्र या घटनेवरून एक ना अनेक सवाल उपस्थित होत आहेत, कारण गोविंदाचा जबाब अगदी पोलिसांना सुद्धा पटत नाही आहे. नेमकं काय कारण आहे आणि हे प्रकरण काय आहे बघूया त्याबद्दलचा रिपोर्ट.
रिव्हॉल्वर साफ करत असताना अभिनेता गोविंदाला चुकून गोळी लागली. यानंतर गोविंदाला तातडीनं रुग्णालयात हलवण्यात आलं. गोविंदाची प्रकृती स्थिर आहे. पोलिसांनीही गोविंदाचा जबाब नोंदवलाय. मात्र गोविंदाचा हा जबाब पोलिसांना काही पटताना दिसत नाहीये. रिव्हॉल्वर साफ करताना ते खाली पडलं आणि गोळी सुटून गुडघ्यावर लागली असा गोविंदाचा दावा आहे. मात्र रिव्हॉल्वर जर खाली पडली तर गोळी वरच्या दिशेने कशी सुटली हा मोठा प्रश्न पोलिसांनी उपस्थित केलाय. रिव्हॉल्वर साफ करताना मिसफायर झाल्याचा दावा गोविंदानं केलाय. तर खाली पडल्यावर रिव्हॉल्वरचा ट्रिगरच दाबला गेल्याचा पोलिसांना संशय आहे. गोळी सुटली तेव्हा गोविंदाच्या रिव्हॉल्वरमध्ये 6 गोळ्या होत्या, त्यापैकी एक गोळी सुटली. जर गोविंदा रिव्हॉल्वर घरीच सोडून जाणार होता तर रिव्हॉल्वरमध्ये सर्वच गोळ्या का भरल्या असा प्रश्न पोलिसांना पडलाय. गोविंदा अपघाताशी संबंधित काही महत्त्वाची माहिती लपवत असल्याचा पोलिसांना संशय आहे. घटनास्थळाच्या पंचनाम्यामध्ये या संदर्भात काही महत्त्वाची माहिती समोर येण्याची शक्यता आहे. तसंच या प्रकरणाचा तपास करण्यासाठी पोलीस तज्ज्ञांचीही मदत घेत आहेत. रुग्णालयातून डिस्चार्ज झाल्यानंतर पोलीस पुन्हा एकदा गोविंदाचा जबाब नोंदवू शकतात. मनोज कुलकर्णी, zee 24 taas, Mumbai.